शेतातली विहीर नवीन का जुनी? स्वतंत्र विहीर बळकावण्याचा नवीन निघाला आहे फंडा. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एकत्र कुटुंबाची मिळकत असते. त्या मिळकतीमध्ये पूर्वापार पूर्वजांची जुनी विहीर असते. त्या विहिरीची नोंद पूर्वीपासून सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये केलेली असते. कालांतराने त्या विहिरीचे पाणी कमी होते, विहिरीचा वापर कमी होतो आणि विहीर हळूहळू बुजून जाते. जेव्हा आपण विहीर पाडतो तेव्हा त्याची नोंद सातबाराच्या उतार्यावर करतो, परंतु तीच विहीर जेव्हा बुजून जाते म्हणजे नष्ट होते, विहिरीचे अस्तित्व जमिनीतून संपते, तेव्हा विहिरीची नोंद आपण सातबाराच्या उतार्यावरून कमी करत नाही. ती पूर्वीची सातबाराच्या उतार्यावर नोंद असलेली विहीर पुढे उतारे बदलले तरी मा त्यावर तशीच राहते. मालक बदलले, गटविभाजन झाले तरीसुद्धा ती पुढे तशीच राहते. एका गटाचे अनेक पोट हिस्से पडतात. ते पोट हिस्से कधी वाटपाने पडतात तर कधी मूळ गटापैकी काही क्षेत्र खरेदी दिल्यानंतर पडतात. जेव्हा त्या मूळ गटाचे सर्व सहहिस्सेदारांमध्ये आपसात वाटप होते त्यावेळी त्या वाटपामध्ये विहीर चालू नसल्यामुळे किंवा विहीर प्रत्यक्षात अस्तित्वात नसल्यामुळे त्या विहिरीच्या पाणी घेण्याचा कोणताही उल्लेख केला जात नाही किंवा त्या विहिरीतील हिस्साबाबत कोणताच उल्लेख केला जात नाही आणि वाटप केले जाते किंवा मिळकतीचे काही क्षेत्र विक्री केले जाते. हे सर्व झाले तरी पोटहिस्से झाल्यावर सुद्धा पूर्वी मूळ गटाच्या उतार्यावर विहिरीची नोंद असल्यामुळे ती विहिरीची नोंद सर्व पोटहिस्स्यांच्या उतार्यावर तशीच पुढे नोंदवत आलेली असते. परंतु प्रत्यक्षात विहीरच जागेवर नसते, ती बुजलेली असते. पोट हिस्से झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या हिस्स्याचे क्षेत्र सातबाराच्या उतार्याप्रमाणे वहिवाट करत असतो. त्या पोट हिस्स्याच्या एखाद्या मालकापैकी कोणीतरी स्वतःच्या क्षेत्रामध्ये एक स्वतंत्र नवीन विहीर खोदतो. जुन्या विहिरीवर जुन्या मालकाच्या नावाने विद्युत कनेक्शन असते. विहीर बुजल्यामुळे कनेक्शनचे बिल भरले जात नाही, कनेक्शन बंद पडते, परंतु कागदोपत्री मात्र त्या गटामध्ये विद्युत कनेक्शन अशी नोंद महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळाकडे असते. जेव्हा वाटपानंतर एखादा पोटहिस्स्याचा मालक स्वतःची मिळकत बागायत करण्यासाठी स्वतःच्या स्वखर्चाने स्वतःच्या हिस्स्यात नवीन विहीर पाडतो, त्यावर विद्युत कनेक्शनसुद्धा घेतो, स्वतःची स्वतंत्र मोटार बसवतो, तिथून पाईपलाईन करतो आणि आपली मिळकत बागायत करतो. परंतु त्या स्वतःच्या स्वतंत्र पाडलेल्या नवीन विहिरीची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये करून घेत नाही. कोणाचा वाद नसतो, सर्व सुरळीत चालू असते आणि त्या पोटहिस्सेधारकाची जमीन बागायत झाल्यानंतर चांगले उत्पन्न मिळू लागल्यानंतर मूळ गटाच्या एखाद्या पोटहिस्सेधारकाचे डोळे फिरतात. त्यांच्या विहिरीला जास्त पाणी आहे, माझी जमीन जिरायत आहे, त्यांची बागायत आहे, त्यांच्या विहिरीचे पाणी शिल्लक राहते, मला पाणी दिले तर काय होते असा विचार त्यांच्या मनामध्ये येतो आणि ते नवीन स्वतंत्र विहीर पाडलेल्या पोटहिश्श्याच्या मालकाला तुमच्या विहिरीचे पाणी आठवड्यातून एक दोन दिवस मला द्या, तुमची जमीन व माझी जमीन एकाच गटातील आहे, आपण भाऊभाऊ आहोत, नातेवाईक आहोत, मी तुमचा खरेदीदार आहे असे म्हणतात. ज्यांनी स्वतंत्र विहीर पाडली ते मालक मला पाणी कमी पडते, मी पाणी देऊ शकत नाही असे म्हणतात. मग या जिरायत क्षेत्र असलेल्या पोटहिश्श्याच्या मालकाच्या डोक्यात उलट चक्रे फिरू लागतात आणि आपल्याला एक नोटीस येते. त्यामध्ये असे लिहिलेले असते की या मिळकतीचा मूळ गट नंबर अमुक अमुक आहे, त्या मिळकतीमध्ये पूर्वापार वहिवाटीची चालू पाण्याची विहीर आहे, त्या जमिनीचे वाटप होऊन एवढे एवढे पोटहिस्से झालेले आहेत. त्यामध्ये म्हणजेच वाटपामध्ये विहिरीच्या हिश्श्याचा व हक्काचा उल्लेख करायचे राहून गेलेले आहे. माझा त्या पूर्वापार मूळ गटातील चालू असलेल्या पाण्याच्या विहिरीमध्ये अमुक एवढा हिस्सा आहे, तुम्ही मला त्या विहिरीचे माझ्या हिश्श्याचे पाणी घेण्यास हरकत करीत आहात, मला पाणी घेऊ द्यावे, अन्यथा मी तुमच्यावर कोर्टात कायदेशीर कारवाई करेल. नोटीस वाचून आपल्याला धक्का बसतो. आपण स्वतंत्र पाडलेली विहीर आहे, पोट हिस्से झाल्यानंतर पाडलेली विहीर आहे व ते क्षेत्र आपल्या वाटपाला आल्यानंतर आपण एवढा मोठा खर्च करून विहीर पाडली, मग गटातील इतर पोट हिस्सेधारकांचा हक्क कसा येईल हा प्रश्न आपल्याला पडतो. या प्रश्नाचे उत्तर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जेव्हा एखाद्या मिळकतीमध्ये पूर्वापार वहिवाटीची जुनी विहीर असते त्या विहिरीची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये असते. कालांतराने ती विहीर बुजून जाते, त्याला पाणी नसते, त्या ठिकाणी विहिरीचे अस्तित्व संपते, परंतु सातबाराच्या उतार्यावर विहिरीची नोंद कायम राहते. आणि जेव्हा आपण वाटपानंतर आपल्या क्षेत्रामध्ये नवीन विहीर पाडतो त्या विहिरीची स्वतंत्र नोंद सातबाराच्या इतर हक्कामध्ये आपल्या गटामध्ये करत नाही. त्यामुळे आपल्या गटामध्ये विहीर एवढीच नोंद असते, परंतु ती विहीर पूर्वीच्या मूळ गटातील आहे का आपण नवीन पाडलेली आहे याचा कागदोपत्री कुठेच पुरावा नसतो. आपणही त्या नवीन विहिरीची नोंद आपल्या गटावर केलेली नसते. त्यामुळे गटातील इतर धारकाला अशा प्रकारची तक्रार करण्यास वाव मिळतो. त्यामुळे जेव्हा मूळ गटामध्ये एखादी जुनी विहीर असेल, ती बुजलेली असेल, ती बंद पडलेली असेल किंवा त्याचे अस्तित्व संपलेले असेल आणि त्या गटाचे आपण वाटप करत असाल तर त्या वाटपामध्ये असा स्पष्ट उल्लेख करा की गटावर विहिरीची नोंद आहे, परंतु ती विहीर बुजलेली आहे, गटामध्ये कोठेही विहीर नाही, त्यामुळे वाटपामध्ये विहिरीतील हक्क कोणालाही दिलेले नाहीत. एवढेच नव्हे तर आपल्या उतार्यावर असलेल्या जुन्या बुजलेल्या विहिरीची नोंद कमी करून घ्या आणि वाटपानंतर जर आपण स्वतंत्रपणे आपल्या क्षेत्रामध्ये नवीन विहीर पाडलेली असेल तर ती आपली स्वतंत्र विहीर आहे, ती नवीन विहीर आहे याची नोंद आपल्या क्षेत्राच्या सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज देऊन करून घ्या. म्हणजे जर आपल्या क्षेत्रावर जुन्या विहिरीची पूर्वीची नोंद एखाद्या फेरफारने जरी झालेली असेल तरी आपल्या क्षेत्रावर आपल्या स्वतंत्र मालकीच्या विहिरीची नवीन नोंद होईल.
आणि त्याचा नवीन फेरफार होईल आणि तो फेरफार हा वाटपानंतर ते क्षेत्र आपल्याला मिळाल्याने त्या तारखेनंतरचा होईल, जो आपल्यासाठी विहीर ही स्वतंत्र आहे हे दर्शवण्यासाठी भक्कम असा पुरावा होईल. आणि कोणत्याही गटातील इतर हिस्सेदाराने आपल्या स्वतंत्र विहिरीवर हक्क सांगितला तर ती विहीर पूर्वीच्या मूळ गटातील नसून आपण नवीन पाडलेली आहे हे आपण सिद्ध करू शकू. अन्यथा आपण जर आपल्या नवीन विहिरीची नोंद आपल्या क्षेत्रावर सातबाराच्या उतार्यावर केली नाही तर ती जुनी पूर्वापार मूळ गटातील विहीर आहे ज्यामध्ये वाद करणाऱ्याचा सुद्धा हिस्सा आहे असा त्याचा अर्थ निघेल. म्हणून जेव्हा आपण कधी वाटपानंतर नवीन विहीर पाडू, आपली स्वतंत्र विहीर पाडू, तर त्या स्वतंत्र विहिरीची ताबडतोब महसूल दप्तरी सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये नोंद करून घ्या, म्हणजे आपली विहीर बळकावली जाणार नाही. आपल्या स्वतंत्र विहिरीमध्ये गटातील इत इतर पोट हिस्सेधारक मालक हक्क सांगणार नाहीत आणि पाण्याची पाळी मागून आपल्या विहिरीचे पाणी त्या सहहिस्सेदाराला द्यावे लागणार नाही. विहिरीमध्ये हक्क व हिस्से मिळणार नाहीत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.